शांताबाई जाधव.
गाव कोणतं आहे तुमचं?
बीडसांगी.
बीड चांगले, तालुका अंबड, आपलं तालुका बीड, जिल्हा बीड.
हां.
बरोबर.
आष्टी तालुका.
आष्टी तालुका आहे.
आष्टी तालुका.
बीड जिल्हा. बरं, किती वर्षापासून गुडघे दुखत होते तुमचे?
काय सांगावं आता, सगळं गायनी मारलं होतं मला, गायनी तुडू तुडू घेतलं होतं गायनी.
बर बर बर.
तवापासून.
पाच दहा वर्ष झाले का?
हा, झाले.
बर, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
दोन पायावर बसता येतच नव्हतं तुम्हाला?
हा हा, आता बसते हे काय.
बसून दाखिता.
असं बसायला यायला पाहिजे.
असंच.
बर, उठून दाखवा आता.
आता बसायला लागलं.
आता
बर, म्हणजे पहिलं बसताच येत नव्हतं तुम्हाला?
नाही नाही नाही.
आता बसता येतं, उठता येतंय, हा?
संडासला जाते, लघवीला जाते हा.
बर बर, आता चांगलं बरं वाटतंय?
हा, बरं वाटतंय.
शंभर टक्के फरक पडलाय तुम्हाला?
हा, पडलाय पडलाय.
समाधानी आहेत का?
हा.